सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते.
नमस्कार, मी पूजा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे नवरात्रीतला सहावा दिवस, त्यामुळे मस्त रांगोळी वगैरे काढून आणि देवीची पावलं काढून, देवीचं नाव काढून देवीला नमस्कार केला. आणि पावसाचं वातावरण सध्या एवढं झालेलं आहे ना की एक वेळ दाखवून देते तुम्हाला. आभाळ एकदम भरगच्च असं झालेलं होतं, आभाळ भरपूर असं आलेलं होतं. आणि या ठिकाणी मग नंतर मस्त फुलं तोडली. तीच जी माझी रोजची दिनचर्या आहे. तर फुलं तोडल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, इथे एवढं गवत होतं ना, पण बाबांनी काही मजूर सांगून हे सगळं गवत काढून टाकलं. आणि हे जे समोरचं आमचं अंगण आहे ते एकदम टकलू मस्त चकचकीत झालं. तर त्यानंतर मजूर गेल्यानंतर घरी मी आणि बाबा आम्ही दोघं पण मस्तपैकी देवीच्या मंदिराकडे निघालो. आणि बघू शकता आजूबाजूला छान मस्त रोडच्या शेती कशी भरगच्च अशी हिरवी झालेली आहे. येणारे जाणारे शाळेमधले मुलं सगळे दिसले आम्हाला, त्यांना हाय केलं आणि पुढं आम्ही मस्त मंदिरात पोहोचलो. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर बघते तर काय एवढं खराब झालेलं होतं ना, आणि तिथे कुत्र्यांच्या पायाची पदचिन्ह होती, त्यामुळे ते सगळं झाडून काढावं लागलं, सगळं क्लीन केलं, मस्त पुसून काढलं आणि माताराणीची पूजा केली मस्तपैकी, आरती केली आणि थोडा वातावरणाचा मस्त आनंद घेत बसले. आरती झाल्यानंतर थोडं देवीच्या पुढे जयघोष केला आणि मस्त एक दोन गाणी म्हटले देवीच्या पुढे, गोंधळ म्हटला मी, ते पण लवकरच दिसतील माझे व्हिडिओज तुम्हाला याच चॅनलवरती. आणि घरी आल्यानंतर आमच्या घरच्या देवीचं मस्त या ठिकाणी दर्शन घेतलं आणि पावसाला अशी सुरुवात झाली ना, तर असा खूप धो धो पाऊस पडला आणि असा माझा आजचा दिवस गेला. परत पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत.